नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनेलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत 16 सोमवार कथा. तर चला मग सुरू करू. श्री गणेशाय नमः. विदर्भ देशी परमपवित्र अमरावती नामे एक नगर. तेथे शिवालय महाथोर, जे का अपूर्व त्रिभुवनी. तेथे कोणे एके वेळी शिवपार्वती एके स्थळी उभयता येऊनी देऊळी सहज स्थिती क्षण एक. स्थळ रमणीय देखोनी पार्वती म्हणे शूलपाणी सारी पाट मांडोनी खेळ असे वाटते. मग शिव म्हणे आवश्यक डाव मांडला सभ्यक. तेथे गुरव पुजारी होता एक, त्यासी गिरिजा काय बोले. हा डाव कोणी जिंकिला सत्य सांगे ये वेळा. तव तो गुरव बोलला शिवे जिंकिला म्हणोनी. मग दुसरा डाव मांडिला खेळता पार्वतीने जिंकला. अंबा म्हणे असत्य गुरव बोलिला, तरी तू कोडी होशील, असत्य बोलशी पापराशी. वेगी घेई मम शापासी, तुझ कुष्ठ होईल सर्वांगासी, विलंब यासी न लागे. या परी गुरव शापुनी उभयता गेली कैलास भुवनी. गुरव पाहे अवलोकुनी अंगीची कांती पालटली. गुरव मनी चिंता करी, हा जाईल कैशापरी, कोड अंगी दुःख करी, कवन उपाय असे यासी. तव तेथे अप्सरा सुंदरी घेऊनी पूजा सामग्री पूजावया शिवगौरी देऊळा भीतरी पातली. तिने पाहिले गुरवाते तुझ कोड जाहले कवण्या अर्थे. गुरव बोले भयभीत चित्ते गिरिजेने मज शापिले. हे ऐकोनी अप्सरा सुंदरी म्हणे गुरवा तू चिंता न करी, 16 सोमवार व्रत निर्धारी करिता व्यथा जाईल. मग तो उठोनी पूजा करी, कर जोडोनी विनंती करी, माते हे व्रत झडकारी मग उकलोनी सांगीजे. अप्सरा म्हणे अवधारी, तू सोमवाराचे व्रत करी, दिवसा असावे निराहारी, सायंकाळ पावे तो.
मग त्या दिवशी सायंकाळी सांब पूजावा चंद्रमौळी, धूपदीप इत्यादिक सकाळी षोडशोपचारे पूजावा. मग अर्धशेर कणिक घेईजे, त्याचे भाग अंगारे 3 कीजे, घृतगुळे सहित भक्षिजे, लवणारहित जान पा. ऐसे 16 सोमवार व्रत चालविले यथास्थित, जाहलिया समाप्त 17वे सोमवारी करावे. कणिक घेईजे 5 शेर, त्याचे भाग अंगारे समग्र, घृतगुळेसी परिकर चुरमा तयांचा करावा. तो चुरमा देऊनी न्यावा, भावे चंद्रमौळी पूजावा. तिसरा भाग अर्पावा सदाशिवासी ते धवा. दुसरा भाग देऊळी वाटीजे, उरला एक घरा आणीजे, जो आपण स्वतः भक्षीजे, कुटुंबासमवेती आदरे. अप्सरा म्हणे अवधारी, गुरुवा हे व्रत तू भावे करी, कुष्ठ जाईल निर्धारी, सत्य सत्य त्रिवाचा. एकता गुरव धरिता जाहला, अंतःकरणापासोनी आचरला, पूर्वदशा अंग पावला, समाप्ती होता कुष्ठ जाय. याउपरी एके दिनी ईश्वर पार्वती मिळोनी फिरत फिरत मागुती त्याच देवळी पातली. पूर्वी गुरवासी शाप दिधला, ते स्मरण झाले पार्वतीला. साक्षेपे पाहुनी गुरुवाला, तव कुष्टी अंगी दिसेना. पार्वती पुसे गुरुवाप्रती, तुझे कुष्ठ गेले कवने रीती. येरू बोले यथार्थ निगुती, श्रेष्ठ व्रतासी आचरलो. 16 सोमवार व्रत करोनी तोषविली शिवभवानी. त्यांची ये कृपा अवलोकनी, अंगीचा कुष्ठ लोपला. उमा ऐकोनी आश्चर्य करी, एवढी या व्रताची थोरी. मी हे व्रत आचरीन निर्धारी, षण्मुख रुसला म्हणोनिया. मग ही मन गजा व्रत आचरी, पूर्ण व्रताचे अवसरी. स्वामी कार्तिक मनी विचारी, मातेसी रुसणे अयोग्य. स्वामी उठोनी तात्काळी, धावोनी आला मातेजवळी. पाहोनी उमा संतोषली, आनंद चित्ती न समाये. स्वामी बोले जननीसी, माझे मनी न राहावे तुझपासी. म्हणोनी असता अरण्यवासी काही दिवस लोटले.
आता उद्भवली कल्पना, जावे मातेच्या दर्शना, ऐसे व्हावया मनकामना, कारण काय सांगीजे. मग शैलजा म्हणे पुत्रश्रेष्ठा, 16 सोमवार धरोनी निष्ठा, तेने तुझ जाहली उत्कंठा, माझे भेटीची सत्य पै. ऐकोनी व्रताचे महिमान, स्वामी बोले स्वये आपण, जननी व्रत हे मी करीन, मनकामना चित्ताची सांगतो. माझा मित्र एक ब्राह्मण, देशांतरा गेला बहुदिन, त्याची भेट व्हावया लागून इच्छापोटी वसतसे. या उद्देशे स्वामी कार्तिक व्रत आरंभिले देख, पूर्ण होता तात्कालिक फळाधीश पावला. रम्यवनी सहजगती स्वामींनी देखला पंथी, मित्र ओळखोनी ब्रह्ममूर्ती अष्टांग भावे भेटला. विप्रनवल करी चित्ता, स्वामी प्रती होय पुसता, तुम्ही आम्ही मार्गी चालता, भेटी उभयता नवल हे. मित्रासी म्हणे शिवसूत, मी व्रत आचरलो अद्भुत, येणे तुझे भेटी सत्य अकस्मात पै जाहली. द्विज म्हणे चमत्कार व्रताचा, तरी मी करीन काया वाचा, मज स्वार्थ आहे लग्नाचा, म्हणून मज सांगीजे. शिवसूत सांगे यथायुक्ती, तेची ब्राह्मण धरी चित्ती, व्रत चालवी यथानिगुती, विदेशी गमन करीतसे. व्रत होतांची संपूर्ण, विचित्र कर्माची गती गहन, मार्गी एक नगर शोभायमान, रम्य अपूर्व देखिले. तेथील राजा पुण्यपवित्र, त्यास एक कन्या सुंदर, तिचे मांडिले स्वयंवर, पण दुर्धर करोनी. मिळाले राजे अति अद्भुत, 18 वर्णादी समस्त, तया माझी द्विजनाथ, ते कौतुक पाहू पातला. राये हस्तिनी शृंगारुनी, तिचे सोंडी माळ देऊनी, यथाविधी करोनी मंडळा माझी सोडली.
तो हस्तिनी फिरत फिरत आली जेथे द्विजनाथ. गळामाळ घालोनी त्वरित गजमस्तकी बैसविला. पाहोनी राजा आनंद घन, सुख सोहळा लग्न विधान करुनी वधूवरे दोघे जण स्वगृहासी बोलविली. उभयता एकचित्ते करोनी नांदत असता आपुले सदनी प्रभुत्व पावली राजनंदिनी पूर्ववृत्तांत जाणविला. एकांत स्थळी समाधानी उभयता असता सुखसदनी निवांत समय पाहोनी राजकन्या प्रश्न करी. मार्गस्थ असता द्विजोत्तमा, मी कैसोनी प्राप्त जाहले तुम्हा, कोणत्या सुकृताचा महिमा हे मजलागी सांगीजे. द्विज म्हणे एक साचार, व्रत केले 16 सोमवार, त्या पुण्ये मज साचार भार्या प्राप्त झालीस. राजकन्या आश्चर्य करी, व्रत ऐकले नवलपरी, हे आचरोनी निर्धारी चमत्कार पाहू याचा. धरोनी पुत्राची कामना व्रत आरंभिले जाना, सुफल होताच पुत्ररत्न सदाशिवे दिधले. शतायुषी आणि सुचिष्मंत, ज्ञानी अनुभवी आणि विरक्त, पुण्यशीळ प्रतापवंत, पितृसेवेसी सादर जो. आज्ञापाळक पुत्र जाहला, देखोनी द्विज संतोषला. म्हणे या व्रताचा प्रताप आगळा, तो मज वर्णिला न जाय. पुत्र ज्ञानवशेसी येता, माते लागी होय पुसता, मी सर्व गुण संपन्नता प्राप्त कैसेनी तुम्हांते. माता म्हणे पुत्र राया, उत्तम शिवव्रत करोनिया, शूलपाणी तोषवुनिया मनकामना पुरविली. पुत्र म्हणे माते लागुनी, हे व्रत सांगे कृपा करोनी, भक्तिभावे आचरोनी कामना पूर्ण व्हावया. माझे मनीचा इत्यर्थ, राज्यासनी बैसावे त्वरित, क्लेशरहित दुःखरहित काही सायास न करिता. मातेसी पुसोनी व्रतविचार, यथोक्त आचरे द्विजवर. तव एके नगरी राजा थोर, वृद्धापकाळ तयाचा.
तयासी पोटी पुत्र संतान नसता एज कन्यारत्न. तिज लागी व्रत विचारून ब्रह्मानंद नेमला. कन्या अर्पोनी साचार विधियुक्त केले स्वयंवर. राज्य देऊनी समग्र पदी आपुले नेमिला. ब्राह्मण राज्य करू लागला. व्रतसंकल्प पूर्ण झाला. तव 17वा सोमवार आला. स्त्रियेसी सांगून पाठविले. कणिक 5 शेर घेऊनी त्याचे 3 अंगारे करुनी तूपगुळाचा चुरमा करुनी सस्वर देऊळी पाठविजे. तिने ऐकोनी समाचार म्हणे एवढा राजा थोर देऊळी चुरमा नेता विचार थोरपण कैसे निवाटे. 500 रुपये तबकी भरोनी पाठविले देऊळा लागुनी. तेने व्रत भंगिले तत्क्षणी शूलपाणी क्षोभला. शिव म्हणे राजाला तुझे स्त्रीने व्रतभंग केला. राज्यालागी क्षयाला प्रत्यया येईल तुझ लागी. तू या स्त्रियेसी घरी ठेविता सर्व क्षय होईल तत्वता. तुझे राज्य रक्षणे आता तरी स्त्रीस सर्वथा ठेवू नको. मग बोले प्राचीन प्रधान तिचे बापाचे राज्य असोन तिसी द्यावे काढून हे तव निंद्य आम्हांते. ईश्वर बोले प्रधानासी तरी तू होशील अधम राशी. राज्य बुडेल निश्चयेसी स्त्रियेसी घरी ठेविता. मग उभयवर्गी विचार करोनी राजकन्या दिधली काढोनी ती चालली दीनवदनी बहुत खेद करीतची. दुःखित मानसी चिंताक्रांत चरणे चालली दूरपंथ. नगर देखिले अकस्मात माझी सुंदर प्रवेशली. दुर्बल म्हातारीचे घरी तेथे राहिली राजकुमारी. म्हातारी म्हणे एक नारी एक कार्य तुझप्रती सांगते. चिवटे आणावी विकोनी तुझ मी काही देईन साजनी. अवश्य म्हणोनी राजनंदिनी चिवटे विकू निघू लागे. शिरी चिवटे ठेवली बांधून अकस्मात अद्भुत प्रभंजन. वारियाने चिवटी गेली उडून आली परतोन घरासी. म्हातारीस म्हणू लागली की चिवटे अवघी उडाली. मग म्हातारी काय बोलली तू जाय शीघ्र येथोनी. तेथून राणी चालली तेलियाच्या घरी राहिली. तेथेही होणार गती जाहली.
ते चतुरी परिसिजे. चार घागरी भरोनी तेलियाने ठेविल्या होत्या तेलाने. तिने पाहता रितेपणे तेल अवघे उडाले. मग तेली म्हणे झडकरी, तू जाय आता कृपा करी. तू असता आम्ही भिकारी होऊ ऐसे वाटतसे. तेली मनी आश्चर्य करी, तेल उडाले कैशापरी. ही बाई येताच घरी इच्छाने नाहीसे दिसतसे. तेलियाने बाहेर घातली, ती नदीतीरा चालली. तव नदी सर्व आटोनी गेली, पापयोगे जाण पा. मग ती हिंडे वनात, तव सरोवर देखिले अकस्मात. जळ निर्मळ उचंबळत पाहून संधी पातली. दृष्टी पडता जळावर माझी किडे पडले समग्र. आसमंतीचे गुराखी सत्वर गायी आणिल्या जळप्राशनार्थ. मुळे जळप्राशन करीती तव किडे देखिले अवचित्ती. हे ही जळ त्यागुनी जाती किडे पडेल म्हणोनी. गोसावी राहत होता वनी, तो आला उदका लागुनी. एकटी पाहुनी राजनंदिनी घेऊनी गेला आश्रमा. गोसावी बोले तिज लागून, तू मज लागी कन्ये समान. तुझ नाही अन्नवस्त्राची वान, स्वस्थ चित्ते राहावे. मग तेथे राहिली सुंदरी, घरधंदा सर्व करी. व्रतभंगाची ऐसी थोरी, नाना दुःख भोगवीतसे. अन्नोदकासी हात लाविता, त्या माझी किडे होती तत्वता. पाहोनी गोसावी चित्ता आश्चर्य करू लागला. आता कवन उपाय करावा, इचे पदरी कोण दोष जाणावा. काही एक यत्न करावा, जेणे परिहार होईल. मग आरंभिले अनुष्ठान, तेने शिव जाहला प्रसन्न. माग म्हणे वरदान, जी का अपेक्षा तुझे मनी. मग गोसावी विनवी ईश्वरास, इचे पदरी काय आहे दोष, तो मज सांगीजे अवश्य, कृपा करोनी स्वामिया. शिव म्हणे 16 सोमवार व्रत, इने भंगिले माझे सत्य. त्या दोषास्तव दुःख प्राप्त, दशा ऐसी जाणपा. गोसावी म्हणे उमापती, तू कृपाळू होऊनी निश्चिती, दोष परिहरोनी महासती, पूर्वस्थिती करावी. शिव म्हणे 16 सोमवार केलिया, इचे दोष पावती विलया, ही निर्दोष होऊनिया आपुल्या स्वामीस भेटेल. ऐसे बोलूनी शूलपाणी गेला आपल्या स्वस्थानी. व्रत करीती जाहिली कामिनी काहीन एक दिवस. तव तिचे भ्रतारासी स्मरण जाहले बहुता दिवसी. स्त्री कोठे असेल वनवासी, शोध तिचा करावा. देशोदेशी हेर पाठविले, हिंडत हिंडत त्या वनासी आले. त्यांनी राजस्त्रियेंते ओळखिले, मागो लागले गोसावियासी. तो काही न बोले वचन, हेर गेले परतोन. राजापासी वर्तमान सांगता राजा हर्षला. आपण आणि प्रधान दोघे चालले न लागता क्षण. थोर समारंभे येऊन गोसावी नमिला साष्टांगी. परस्परे क्षेमलिंगन वस्त्रे भूषणे देऊन भाषणे मृदू समाधान योगेश्वर तोषविला. म्हणे राजेंद्रा अवधारी, माझी कन्या हे निर्धारी, आजवरी पाळिली माहेरी, आता तुम्ही पाळीजे. ऐसे बोलोनी ते अवसरी सती दिधली राजाचे करी. राजा उठोनी नमस्कारी गोसावियासी तेधवा. आपली स्त्री हाती धरोनी बैसविली सुखासनी. आपण तुरंगी आरुढोनी निज नगरा परतले. वाजत गाजत आपुल्या स्थळा येवोनी महोत्सव केला. दानदक्षिणा ते वेळा देऊन ब्राह्मण तोषविले. राजा राणीची भेट जाहली, आनंदे राज्य करू लागली. सकळ प्रजा आनंद पावली, महिमा अगाध नेनवे. ऐसे जो व्रत करील वरिष्ठ, त्यासी कृपाळू होऊनी नीळकंठ, दोष दरिद्र क्लेश संकट निवारील क्षणार्धे. जो कोणी मनकामना धरून आदरे व्रत करील संपूर्ण, त्याचे मनोरथ होतील पूर्ण शिवकृपे सत्यवे. म्हणे राघव व्यंकटेश साचार, मजसी जाहला चमत्कार, भाव धरिल्या साचार सर्व कामना सिद्ध होती. आरोग्यवृद्धी आणि धन, पुत्रपौत्र कन्यारत्न, इच्छिली इच्छा परिपूर्ण व्रत करिता पावेल.
16 सोमवार कथा अनेक श्रवण पठन करती देख, त्या प्रसन्न उमानायक निःसंशय जाण पा. श्री व्यास विनवी श्रोतियांप्रती ही कथा पूर्वापार निश्चिती, नूतन नव्हे कवन कल्पिती चतुरी सत्य जाणीजे. इति श्री 16 सोमवार कथा संपूर्णम. श्री शंकरार्पणमस्तु. धन्यवाद.